जे बारीकशी कीट त्यांना जबाबदारी असता एकतर फूक मारपची बारो घालून ती कीट वाढोवची हातू ही आम्ही ना खोदतात आणि सरकार नारांनी घालवले हंगा घालून जाते त्यांना ती जबाबदारी आता ती कीट फूक मारपाची का ताजो दिवपाची हो आमचा संघर्ष जो असा जो संविधाना प्रमाणे आणि शांतिकायचा असा आम्ही एक सिंबॉलिक काल फुटा कारण जो कलाकारांचे ने झाला अत्याचार झाला ताका वचा भरपूर होणार हा राजदूपाकडे मागता की त्या कारण घालतो हे माये कला अकादमी कला राखण ह्या नावान आमची एक संघटना उभी झाल्या कला अकादमीची जी, जी वास्तू आशिल्ली ती ह्या कोणी दृष्ट्यांनी मोडून उडवल्या आज वेळ जगात कितलेशेच कलाकार दिले वडले वडले ही कला मिनिस्टरांनी नाका झाला भ्रष्टाचार करून काबार केल्या सालवार का तरणाटे कलाकार आयल्या आल्या अजूनही कितक्याच्या कलाकारांच्या मनात भिरांत असा त्या कलाकाराच्या मनात ती भिरांत अशी कुशी काढ आणि तुझी राखण करपाची ताकद इच्छा प्रत्येक गोयकारच्या कलाकार आंगाने घुसय आणि साल्वार करपाची शक्ती दी आणि जी कला अकादमी भाऊसाहेब बांदोडकरां चार्ल्स चार्सबा कुरैयान सजली जशाक तशी कला अकादमी गोशच्या गोयाक आणि या देशात आमका मदत कर आणि जाणे जाणे जणेकडे भ्रष्टाचार करून पैसा खाल्ला पचपात देऊ नका आणि कला अकादमी असा तशी बरी करून कलाकारांचे कल्याण कर गोयचे कल्याण कर आणि बरे कर કલા ah. અકાદમીરા <laughs> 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 आता हंगासर जो मुहूर्त केला कला राखण मांड गोवा ह्या संघटनेचे जे काम जे असा सरकाराकडे मागपाचे की आमची कला अकादमी आम्हाला आशिल्ली तशी करून दिया तीन वर्सां गेली कला अकादमी ही बंद असा उक्ती करून दि आगा खांद्यार खेळप आमच्या कलाकारांना तुम्ही वाव दिया आणि जे किती ह्या कला अकादमीच्या संदर्भात वाद संवाद परिसंवाद जे किंवा जातात ते काबार करून हांगा ही कला अकादमी बरी जावपा खातीर म्हणून एक करपा माननीय वयता आणि हे जे शिष्टमंडळ आसा आयचे जे आसा हे सिंबॉलीक आसा प्रती प्रतिकात्मक असे आयचो जो सुरुवात जी आसा केल्ली असा गोयभर की आता सांगल्या ती कीट जी ती मशाल जाती आणि मशालीचा उजो जाऊ घेऊया नका असे म्हणून आम्ही मान्य मुख्यमंत्र्याकडे मुख्यमंत्र्याकडे आता निवेदन घेऊन वी त्यांनी हातून स्वतः जातीन लक्ष घालू ही कला अकादमी जी ही आमच्या खातीर उक्ती करून दिवची अशा प्रकारचे एक निवेदन आता आम्ही त्यांना वचन त्यांच्या कार्यालयात दिवप असा आणि त्यानंतर ते निवेदन आम्ही तुमच्यापर्यंत पावतले जसे थंडी इन्वॉल्ड झाल्या तुम्ही

बाय आता पोलिसांनी की डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट आता हंगासून मेळ म्हणून तो सर थोडे वेळी वाट प एसडीएम हा ब्रीफ करताना मग